स्वस्तात सोन्याचं आमिष दाखवून सराफाची 10 लाखांमध्ये फसवणूक. कमी रकमेत जास्त सोने खरेदी करण्याचं आमिष दाखवत सराफाला दोन जणांनी फसवल्याची घटना पनवेल शहरात ओरियन मॉलजवळ घडली. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी या दोघांविरोधात गुन्हा नोंदवून या दोघांचा तपास सुरू केला आहे. खारघरमधील सेक्टर 19 येथे राहणाऱ्या 47 वर्षीय सराफाचं दुकान खारघरमध्ये आहे. सराफाच्या मित्राने त्याच्या ओळखीचे पियुष भोसले या व्यक्तीकडे स्वस्त भावात सोनं मिळेल असं सांगितलं होतं. सराफ आणि पियुषचे बोलणे फोनवर झाल्यानंतर त्याने 50 तोळे वजनाचे सोने देतो, परंतु तातडीने 20 लाख रुपये द्यावे लागतील असं सांगितलं. फोनवर बोलणे झाल्यावर व्यवहारासाठी खारघरच्या सराफाला पनवेल शहरातील ओरियन मॉल येथे बोलवलं होतं. ओरियन मॉलजवळ आल्यानंतर सराफाने आता 20 लाख रुपयांऐवजी 10 लाख रुपये असल्याचं पियुषला सांगितलं. सोन्याच्या बदल्यात 10 लाख रुपयांची आगाऊ रक्कम एका महिलेच्या मदतीने पियुषने स्वीकारली आणि अर्ध्या तासात सोने आणून देतो असं सांगून त्याने तिथून पळ केला. अनेक तास पीडित सराफ सोने मिळणार या प्रतीक्षेत तिथेच थांबले, परंतु रोख रक्कम घेतलेली महिला आणि पियुष हे दोघेही परत न आल्याने सराफाला आपली फसवणूक झाल्याचं समजलं. Bureau report, Kokansandhya news, Panvel.